इचलकरंजीच्या वस्त्रनगरीत गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर रविवार दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी गुरुमाऊली टेक्सफॅब घेऊन येत आहे एक भव्य, आकर्षक आणि स्टायलिश इथनिक आणि इंडो वेस्टर्न वेअरमध्ये भव्य शोरूम, जिथं मिळणार आहे sherwani, Jodhpuri, blazer, fancy jackets, kurta pyjama, three piece, handwork designs, हे सगळं उत्तम दर्जात, खास डिझाईन्समध्ये आणि डोळे दिपावणाऱ्या स्टाईलमध्ये, जे आजच्या काळात प्रत्येकासाठी खास ठरणार आहे. निकम परिवार घेऊन आले आहेत हे नवीन दालन, वस्त्राची नवीन परंपरा. या उद्घाटनाला सर्वांनी यावे. गुरुमाऊली गारमेंटकडून आग्रहाचं आमंत्रण. गुरुमाऊली टेक्सफॅब, ब्रिज स्क्वेअर, महेश सेवा समिती समोर, इचलकरंजी.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या विचारांना उजाळा देण्यासाठी आणि त्यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी दरवर्षीप्रमाणे यंदाही गुढीपाडवा मेळाव्याचं आयोजन मुंबईतल्या शिवतीर्थ मैदानावर करण्यात आलंय. या मेळाव्यासाठी इचलकरंजी शहरातून शेकडो कार्यकर्ते उत्साहानं रवाना झाले आहेत. मनसे कार्यकर्त्यांमध्ये या सभेबाबत प्रचंड उत्साह दिसून येतोय. राज ठाकरे यांच्या भाषणाकडे सर्वांचं लक्ष लागले. इचलकरंजी शहरातल्या मनसे कार्यकर्त्यांनी सकाळीच आपली वाहनं आणि खाजगी बस गाड्यांची व्यवस्था करून मुंबईच्या दिशेनं प्रस्थान केलं. कार्यकर्त्यांनी पक्षाचे झेंडे, बॅनर आणि घोषणा देत आपला उत्साह व्यक्त केला. गुढीपाडवा हा मराठी नववर्षाचा पहिला दिवस असल्यानं या सभेला विशेष महत्त्व आहे. राज ठाकरे आपल्या परखड आणि स्पष्टवक्ते शैलीसाठी ओळखले जातात आणि यंदाच्या सभेत ते कोणत्या मुद्द्यांवर बोलणार याबाबत कार्यकर्त्यांमध्ये चर्चा रंगली आहे. इचलकरंजी मनसे शहर अध्यक्ष रवी गोंदकर यांनी सांगितलं की इचलकरंजीतून सुमारे पाचशेहून अधिक कार्यकर्ते या मेळाव्यासाठी रवाना झालेत. राज ठाकरे यांचे विचार आणि त्यांची दृष्टी आम्हाला प्रेरणा देतात. या सभेतून आम्हाला नवीन दिशा मिळेल असा विश्वास आहे. कार्यकर्त्यांनी मुंबईला जाण्यापूर्वी शहरातून मिरवणूक काढली, ज्यामध्ये पक्षाचं गीत आणि घोषणांनी वातावरण भारलं होतं. गुढीपाडवा मेळाव्यात राज ठाकरे हे राज्यातील राजकीय परिस्थिती, मराठी अस्मिता आणि आगामी निवडणुकांबाबत आपली भूमिका मांडणार आहेत. इचलकरंजीतल्या कार्यकर्त्यांचा उत्साह पाहता मनसेचा हा मेळावा यंदाही गाजण्याची चिन्ह आहेत. मुंबईतल्या शिवतीर्थावर होणाऱ्या या सभेसाठी राज्यभरातून लाखो कार्यकर्ते सहभागी झाले आहेत. यावेळी हातकणंगले तालुका अध्यक्ष दौलतराव पाटील, इचलकरंजी शहराध्यक्ष रवी गोंदकर, जिल्हा सचिव प्रताप पाटील, राजेंद्र निकम, विशाल मोरे, भगवंत जांभळे, लखन लादे, बाळासाहेब कदम, विकास पुजारी, महेश शेंडे, पद्माकर चौगुले, तन्मय तांबे, दीपक पवार यांच्यासह अनेक कार्यकर्ता रवाना झाले आहेत.